महामार्ग सुरक्षेसाठी विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती, महामार्ग पोलीस मदत केंद्र कवठेमहांकाळचा उपक्रम. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक दोनशे सहासष्ट विजापूर गुहागर लगतच्या मणेराजुरी येथे महामार्ग पोलीस मदत केंद्र कवठेमहांकाळ यांच्या वतीने महामार्ग सुरक्षेबाबत जनजागृती उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचे मार्गदर्शन प्रभारी अधिकारी श्रीकृष्ण नवले, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी केले. या कार्यक्रमात श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था संचलित महावीर पांडुरंग साळुंके हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांना महामार्गावरील सुरक्षित प्रवासाचे महत्त्व पटवून देण्यात आले. विद्यार्थ्यांना रस्त्यावर चालताना नेहमी एका बाजूने चालावे, वाहन चालवताना सीटबेल्ट व हेल्मेटचा वापर करावा, अशा महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या. कार्यक्रमात मृत्युंजय दूत योजनेबाबतही माहिती देण्यात आली. वाहनाच्या नियमांचे पालन न क केल्यास होणारे अपघात तसेच त्यांचे दुष्परिणाम याची जाणीव करून देण्यात आली. याशिवाय घरामधील वाहनांवर असलेले दंड, थकबाकी तात्काळ भरून वाहतूक नियमांचे पालन करावे, असे विद्यार्थ्यांच्या माध्यमातून पालकांना सांगण्यात आले. या जनजागृती उपक्रमात शाळेचे शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, पालक तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष चंद्रकांत कुचकर, उपाध्यक्ष दीपक पवार, पोलीस पाटील दीपक तेली आणि गावातील नागरिक उपस्थित होते. हा उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये वाहतूक शिस्तीबाबत जागरूकता निर्माण करणारा ठरला असून परिसरातील नागरिकांकडून त्याचे कौतुक होत आहे. टी एस न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.
कवठेमहांकाळ या ठिकाणी आमचं ऑफिस आहे. इथं यायचं कारण म्हणजे रस्त्यावर होणारे अपघात. महत्वाची, गंभीर आणि अशी सर्वांनाच अशी खंत लावणारी गोष्ट म्हणजे अपघात.